नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण गोड चकोल्या बनवणार आहे, गुळातल्या चकोल्या. अगदीच टेस्टी लागते त्या बघा, चवीला तर खूप भारी लागते त्या, अजिबात चिकट होत नाही, त्या सुट्ट्या सुट्ट्या होते त्या. इथं कढई घेतली मी, गॅसवर ठेवले आणि गरम कराय. कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालूया. तूप नितळ आपण त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालणार आहे. गूळ घालूया आपण. गूळ तुमच्या आवडीनुसार घ्यायचं, गोड तुम्हाला जास्त पाहिजे तर जास्त घाला, पण आपण दोन चपातीचे बनवणार आहे, दोन पोळीचे, तर जास्त गूळ नाही मी वापरत, थोडाच वापरला आहे. दोन चमचे दाण्याचा कूट वापरे. चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं. इथं मी दोन चपातीची कणिक घेतली म्हणून आपण दोन गोळं करून घ्यायचं. तर सुक्या पिठात बुडवून आपण लाटून घेऊया. सुक्कं पीठ टाकून आपण असं लाटून घ्यायचं व्यवस्थित, पोळी लाटल्यासारखंच पातळ अशी लाटून घ्यायची. हो, अशा पद्धतीने. चिटकाल तर पीठ लावून घ्यायचं आणि लाटून घ्यायची. कडेरी काठ ही पूर्ण लाटून घ्यायची एकसारखं. जेवढं पातळ लाटलं ते शिजायला चकोल्या लवकर मदत होते. आता कट करून घेऊया सुरीनं, छोटं छोटं चौकोनी आकारायचं. ह्या चकोल्या पाच मिनिटात तयार होते त्या, जास्त वेळ लागत नाही काही ना. थंडीमध्ये गरमागरम चकोल्या खायला बरं आहे. संध्याकाळच्याला, सकाळच्या, दुपारच्या जेवणा टायमाला तुम्ही जेवल्यानंतर थोडेसे चकोले घेऊन खाल्ले तर तोंडाला चव भारी येते. आता इकडं आपल्या गुळाच्या पाण्याला उकळे उकळे आले, त्यात घालून घेऊया. उकळे आल्यानंतर पाण्याला चांगली खळखळून उकळी होऊ द्यायची, नंतर घालायच्या. तर एक एक कप आपण घालूया.
अशा पद्धतीने आपण ती एक चपाती पूर्ण आपण आता घातले. तशाच पद्धतीने आता आपण दुसरी लाटून घेऊया. तवर पहिले घातली चांगली शिजते, मग चिटकत नाही, लाद्या होत नाही आपला. लगेच तर तुम्ही अशी याच्यावर टाकली तर मग ते घट्ट गोळा होतो, एकाला एक चिटकते. पहिली शिजू द्यायची, नंतर दुसरी चपातीची आपण बनवून टाकणार आहे. तशाच पद्धतीने आपण कट करून घेणार आहे, काप करून घ्यायचं. झटपट आपली रेसिपी तयार होते, जास्त वेळ लागत नाही, काय नाही. तुम्ही अशा पद्धतीने सकाळच्या नाश्त्याला पण करू शकता, दुपारच्या जेवणाला, संध्याकाळच्या जेवणात कंटाळा तर अशा चकोल्या करून खाऊ शकताय. आता परत आपण ती दुसरी चपाती पण टाकले, एक एक काप करून घातले. चमच्याने फिरवून घ्यायचं. मी मिरची पावडर पण टाकले आणि जायफळ थोडंसं किसून घाला. पहिल्यांदा मी घातलं नाही का तर त्याचा सुगंध निघून जाईल, चकोल्यामध्ये राहणार नाही, म्हणून मी नंतर लास्टला शेवटी घातले. अगदी दोन तीन मिनिटात लगेच शिजते ते आपल्या चकोल्या. बघा किती दाटसर पण झाल्या, अजिबात चिकटल्या ना त्या, एकाला एक सुट्ट्या सुट्ट्या झाल्या त्या, मस्त झाल्या त्या. वेगळं काहीतरी बनवूया आपण. आता आपल्या चकोल्या शिजल्या त्या उतरून घेऊया. ताटामध्ये काढून घेऊया आपण गरमागरम चकोल्या. खूप सुंदर कलर पण आला बघा, दिसायला मस्त दिसते त्या. थोडं खोबरं आपण किसून घालूया वर वरतून. अशा पद्धतीने आपल्या गोड चकोल्या गुळातल्या तयार झाल्या त्या. रेसिपीला धन्यवाद.